सर, तक्रार कुणाची आहे? तक्रार कुणाची आहे? तक्रार कुणाची? हे माप हे ऐका, हे कालचे फोटो तर तुम्हाला पाच पाच दिवस हे काम आहे. पाच पाच पा- माझं आहे ना? हा, पाच पाच दोन हजार पंचवीस ला काम केलेलं आहे हे. माझ्याकडे फोटो तर कामाचे व्हिडिओ आहे. आणि तुम्ही इथं येता काय पैसे घेऊन? आता गाडीत कोण कोण बसले? किती घेतले तुम्ही? तुमच्या गाडीत कसं काय प्रायव्हेट माणसं बसतात?
गावात अधिकारी आले, त्याचबरोबर या अधिकाऱ्यांनी गावातील अपहार झालेल्या, घोटाळा झालेल्या गोष्टींचा आढावा घ्यायचा पाहिला. मात्र जो घ्यायचा आहे तो न घेता फक्त आम्ही आलोय, काहीतरी केलंय असं दाखवण्याचा अधिकाऱ्यांचा कांगावा एका सुशिक्षित तरुणाने उधळून लावला आहे. यामध्ये काही दिवसापूर्वीच या तरुणाने पंचायत समितीसमोर एक आगळं वेगळं आंदोलन केलं होतं. यामध्ये चक्क त्यांनी भीक मागून बी डी ओच्या दारात हे आंदोलन केलं. मात्र त्यानंतर त्या आंदोलनाची दखल घेत हे अधिकारी फक्त नावापुरते आले आणि ज्या कामाची खरी चौकशी करायची ती न करता तिसरंच काम करत बसले. नेमकं ज्या कामासाठी आले ते काम हे नेमकं त्यांना माहीतही नाही, असा थेट पुरावा या गावातील तरुणाने व्हिडिओ तयार करून सोशल मीडियावर व्हायरल केले आहे. मात्र या तरुणाला आता मारण्याची धमकी देखील आली आहे. या तरुणाने एक व्हिडिओ करून सोशल मीडियावर व्हायरल केला आहे. नेमकं काय प्रकारे बघूया.
मी हरिभाऊ शेळके, वांगी येथे चौकशी समिती आली होती आज काही गावातले कामाचं चेक करायला. तर त्यांनी गावात गुंड बोलून अधिकाऱ्यांनाही काही काम करून नाही दिले, वर्क ऑर्डर दिलेला नाही, इस्टिमेट दिला नाही आणि माझ्यावर बाहेरच्या गुंडांनी तुला मारू, हातपाय मोडू, शिवीगाळ करू, बार्शी नाक्यावर आल्यावर पाय मोडू असे मला बोलून बार्शी नाक्यावर अडवण्याचा प्रयत्न केला. पण मी तो रस्ता चुकून दुसऱ्या रस्त्याने आलो आहे आणि तरी मी आता गुन्हा त्यांच्यावर नोंद करीत आहे.